नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. manoj jarange patil यांचं आंदोलन म्हणजे मोर्चा 29 ऑगस्टला मुंबईला जाणार आहे. 27 तारखेला आंतरवाली इथून निघणार आहे आणि आता महाराष्ट्रातील गावागावात, तालुक्यात, जिल्ह्यात बैठका सुरू आहेत, जाण्याचं नियोजन सुरू आहे. गाड्या तर इतक्या भयानक आहेत की धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी 25,000 गाड्या धाराशिव जिल्ह्यातून जाणार आहेत सांगितलंय. आणि ह्या गाड्या जाण्याचं किंवा हे जे आता सध्या एवढं मोठं नियोजन व्हालंय याचं मूळ कारण काय माहितीये का मित्रांनो? जे मिळालेलं आरक्षण आहे आणि ज्यांना ज्यांना मिळाले त्यांना काय काय फायदे होत आहेत. आता मी तर म्हणतो ज्यांना मिळालं नाही त्यांच्यापेक्षा जास्त ज्यांना मिळाले हे हिरिरीनं पुढे येत आहेत आणि आंदोलनात सामील होत आहेत. आज एक मी आपल्या एक मित्राकडे आलेलो आहे, त्यांना या आरक्षणाचा लाभ मिळालेला आहे, त्यांच्या कुणबीची नोंद आढळलेली आहे आणि ते ओबीसी मध्ये सामील झाले आहेत, म्हणजे आरक्षणात गेले. आता त्याला काय काय फायदे झालेत आणि मुंबईला जाण्याचं त्यांच्या गावात कसं नियोजन सुरू आहे, आता त्याच्याच तोंडून आपण जाणून घेऊया.
रामकृष्ण हरी सर्वांना. मला मागच्या वर्षी आरक्षणाचा फायदा मिळाला, ओबीसीचं प्रमाणपत्र सुद्धा मिळालं माझ्या पूर्ण कुटुंबाला. आणि त्याचा फायदा असा झालेला आहे, मला मुलांच्या शिक्षणाला सुद्धा फीस कमी लागते आणि माझं भरपूर फायदा झालेला आहे की मी आता ओबीसीमध्ये झालेलो आहे. पण मला आनंद आहे की मी 29 ऑगस्टला मोर्चामध्ये सहभागी होणार आहे, त्याचं सौभाग्य मला लाभणार आहे. मी इथून 29 ऑगस्टला अगोदरच 28 तारखेलाच निघणार आहे. तसेच आमच्या गावातले 4-5 गाड्या निघणार आहेत. प्रत्येक जण आपापलं नियोजन करून येत आहे. पण मी जाणार आहे तर जायचा टाइम माझा फिक्स आहे, पण यायचा नाही. कारण जेव्हा पाटील म्हणतील आता घरी चला तेव्हाच घरी येणार, तोपर्यंत मी घरी येणारच नाही.
म्हणजे जरांगे पाटील जोपर्यंत तिथं बसतील उपोषणाला तोपर्यंत तुम्ही थांबणार?
नक्कीच तोपर्यंत थांबायचंय. मग ते किती का दिवस थांबणं होईना, त्याच्यात काय पर्याय नाही. जेव्हा जायचंय तर सोबतच जायचंय, यायचंय तर सोबतच यायचंय. आज जे काय आहेत आपण तर ते फक्त आणि फक्त जरांगे पाटलामुळेच आहेत. त्यामुळं पाटील म्हणते तसं.
बघा मित्रांनो, एक लक्षात घ्या, यांना आरक्षण मिळालेलं आहे. आता ज्याला मिळालंय ते जर एवढ्या मोठेपणानं हिरिरीनं तिथं जरांगे पाटील म्हणतील तोपर्यंत थांबण्याची तयारी दाखवत आहेत, मग ज्यांना गरज आहे, ज्यांना मिळवायचंय त्यांनी काय करायला पाहिजे हे तुम्ही सुद्धा नक्कीच कमेंट करा. आणि आजपर्यंत कित्येक मुलं हे शैक्षणिक असेल, नोकरीत असेल, या आरक्षणातून लागलेले आहेत, त्याचा काय फायदा झालाय हे सुद्धा यांच्याकडून ऐकून घ्या एकदा.
आता लाईव्ह, आता सोशल मीडिया कसं लाईव्ह आहे, तर बरेच व्हिडिओ असे आपल्याला बघायला भेटतात की पाटलांमुळं की सर्व्हिसला लागलेत आपले, परत ज्यांचे दोन दोन मार्कांना नंबर जात होते, सिलेक्शन चुकत होतं, आज ते पण नोकरीला लागायला लागले. तर आणि त्याच्यामुळं काही जण MBBS ला सेकंड इयरला येतं फक्त आरक्षणामुळं, आणि याचा फायदा 58 लाख लोकांना झाला. आता बाकीच्यांना सुद्धा होणारच आहे. पण त्यासाठी आपल्याला कंबर कसून मोर्चामध्ये सहभागी व्हायचंय आणि ते एकदाच करायचंय आपल्याला. नंतर पाटलांवर माझा 100% विश्वास आहे, यावेळेस पाटील आरक्षण घेऊन देणार आहेत म्हणजे देणारच आहेत. आणि जोपर्यंत पाटील म्हणतील तोपर्यंत त्यांच्या मागे राहणार आहेत आम्ही. त्यांनी जो आदेश दिला त्याचं पालन आम्ही करणारच.
बघा, एक लक्षात घ्या मित्रांनो, आज लोक राजकीय पक्षाच्या पाठीमागे उभं राहते स्वतःच्या स्वार्थासाठी आणि तो तात्पुरता स्वार्थ असतो. मात्र जर हे कुणबीतून ओबीसी आरक्षण मिळालं तर हे जन्मोजन्मी राहणार आहे, कारण हे राजकारणी कधीच आरक्षण बंद पडू देणार नाहीत, कारण त्यांना सुद्धा या आरक्षणाचा राजकीय फायदा उठवायचा असतो. आता तुम्हाला यावर काय वाटतंय? तुम्ही मुंबईला कोण कोण येणार, तुमच्या गावातून किती गाड्या येणार, हे सुद्धा कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जय शिवराय.